नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आंब्याची वाटलेली डाळ करूया की ज्याच्यात आंबा घालायचा. आत्ता हे चैत्रगौरीला नैवेद्य जे दाखवतात तो पन्ह आणि वाटलेली डाळ हे दोन्ही दाखवतात. आता ते दाखव त्या वेळेला काय करायचं की आंबा खिसून घ्यावा लागतो, फोडणी करावी लागते, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं करावं लागतं. आधी सुरुवातीला मी फोडणी करून घेणार आहे. तेल गरम करत ठेवलेलं आहे. मोहरी टाकली आधी, त्याच्यात जिरे टाकलेलं आहे, हिंग थोडं जास्त घालायचं आणि हळद. आता त्याच्यामध्ये काय करायचं आहे, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे फोडणीमध्ये. तर मी ह्या गॅस घालवते. फोडणी आपली झालेली आहे, कारण ती गार करायची फोडणी. आता काय करणार आहे मी, सुरू पहिल्यांदा सुरुवातीला कोथिंबीर आणि मिरची आणि त्यात थोडंसं जिरं घालून घ्यायचं, साधारण अर्धा चमचा, तुम्हाला हवं आहे तेवढं घाला तुम्ही. हे मी मिक्सरमधनं पहिल्यांदा काढून घेणार आहे आणि हे झालं की हे बाजूला काढून ठेवणार. आणि मग हे डाळ थोडीशी जाडसर, कारण दाताखाली चावता आली पाहिजे थोडी, अशी डाळ ही दळून घेणार आहे. ही हा आहे हरभ हरभऱ्याची डाळ आहे बरं का. ही ही मी रात्री भिजत ठेवली होती आणि चांगली आहे बघा, चांगले तुकडे होतात त्याचे बारीक, मस्तपैकी शिजलेली भाजलेली मी कसं होते. तिने मी ही थोडी जाडसर डाळ वाटून घेतलेली आहे आणि मिरची आणि कोथिंबीरीचा कोथिंबीरीचा मिक्सरमधनं आधी काढून घेतलेला. आधी हे काढून घ्यायचं आणि मग हे काढायचं, म्हणजे ह्याचं जे राहिलेलं मिक्सरमध्ये असतं ना ते सगळं ह्यातनं ह्याच्यावर मिक्स होऊन जातं. आता एक कैरी घेतलेली आहे मी, त्या कैरीचं नेहमीप्रमाणे खिसून थोडंसं हिरवं वरचं काढले आणि त्याचा पांढरा गर काढून घेतलेला आहे. ह्याचं किती आंबट आहे त्याप्रमाणे अंदाज घेऊन तुम्ही करायला हवं. आणि हे मीठ, आता हे मी कैरी जी घेतलेली आहे ह्याच्यामध्ये हे वाटण आहे सगळं ते करून ह्याच्यात घेतलं. त्याच्यानंतर ही कैरी, मग कैरी माझी जास्त आंबट नाही म्हणून मी एक पूर्ण हा एवढा चोथा घेतलेला आहे, पूर्णपणे ह्याच्यात टाकून घेतले. कैरीचं काय होतं, पाणी सुटतं आणि शिवाय तिखट असतं त्याचं पण, मिरचीचं पण पाणी सुटतं, डाळीचं पण थोडंसं पाणी असतं. आता त्याच्यात मी थोडीशी आवडीप्रमाणे साखर घेते घालून.
आवडीप्रमाणे दीड चमचा मी मीठ घालून घेतलेला आहे. आणि आता साखर घालते, थोडीशीच घालायची साखर, जास्त घालायची नाही बघा, थोडीशीच, पाव चमचा. आणि नंतर मग हे सगळं मिक्स करायच्या आधी फोडणी ही आपण केलेली गार आहे ती ह्याच्यात ओतून घ्यायची. सगळं खरडून घ्यायचं म्हणजे हे वाया जाणार नाही. हे कडेला जो चोथा असतो ना आपला डाळीचं जे वाटलेलं आहे ना आपण, तो संपूर्ण ह्याच्यातनं पुसून घ्यायचा, म्हणजे तेल हिंग वगैरे हळद काही वाया जात नाही. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. खरं तर ना हे हाताने सगळं मिक्स करायचं, कारण त्याचा जो जोर येतो ना बोटांचा ह्याच्यावरती, त्याने त्याला छानपैकी चव येते, कारण सगळ्याचा रस सुटतो छानपैकी. चैत्र गौरला आपल्या उन्हाळ्यामध्ये आंबेडाळ आणि पन्हं हे तिचं आवडतं खाद्य आहे. हे काय आहे तर उन्हाळा बाधू नये म्हणून हे सगळं करून खायचं असतं. आणि ह्या मे मे जून साधारण जूनचा अर्धा महिना एवढे दिवसच आपल्याला आंबे आणि कैरी खायला मिळतात, त्याच्यानंतर मग मिळत नाही. कारण ज्या त्या सीझनला जी ती फळं येतात ना ती खाऊन मोकळं व्हायचं, त्याचा शरीराला फायदा होतो, त्याने खूपसे रोग नाहीसे होतात. हे बघा, छान आता मिक्स झालेलं आहे सगळं, दिसतंय तुम्हाला? वास पण छान सुटला हिंगाचा वगैरे त्याला. बरं, ह्याला मी आम्ही लसूण वगैरे काही घालत नाही, आलं पण घालत नाही, का तर नैवेद्य दाखवायचा असतो गौरीला म्हणून, म्हणून मी याच्यात फक्त मिरची आणि कोथिंबीर घातलेली आहे. दाखवते तुम्हाला ह्याच्यामध्ये काम. मस्त वास सुटलेला आहे खमंग फोडणीचा, हिंगाचा. हिंग भरपूर असतो ना याच्यामध्ये, छान लागतो ते. हे बघा, अशा पद्धतीने डाळ आंबे डाळ खायची आणि मस्त राहायचं. छान आंबट तिखट गोड अशी चव, गोड नाही लागत, आंबट आणि तिखट चव लागते. आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.